काही दिवसांपूर्वी औसा तालुक्यात रात्रीच्या वेळी घरचा कडीकोंडा तोडून आतमध्ये प्रवेश करून सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी केल्याची घटना घडली होती. त्यावरून पोलीस ठाणे भादा व किल्लारी येथे अज्ञात आरोपितांविरुद्ध दाखल करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदारांचे पथके तयार करून नमूद गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. सदर पथकाकडून गुन्ह्यासंदर्भात बारकाईने तपास सुरू असताना सदरच्या पथकाला रात्रीच्या वेळी घराचे कडी कोंडा तोडून चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती मिळाली. माहितीची खातरजमा करून दिनांक तेवीस जून रोजी पथकाने खंडापूर टी पॉइंट परिसरातून मोटरसायकलवरील दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे नाव ओम बाळू शिंदे व एकोणवीस वर्ष, राहणार कोंड, तालुका जिल्हा धाराशिव असं असल्याचं सांगितलंय. त्यांच्यासोबत एक एक विधी संघर्ष बालक मिळून आला. त्यांची झडती घेतली असता त्याच्याजवळ त्यांनी चोरी केलेल्या सोन्या चांदीचे दागिने व तीन चोरीचे मोबाईल तसेच एक मोटरसायकल असा एकूण एक लाख बेचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. नमूद आरोपी नामे ओम बाळू शिंदे यांनी त्याच्या सोबतचा विधी संघर्ष बालक व सुनील उर्फ काळ्या श्रावण शिंदे, वय अंदाजे सत्तावीस वर्ष, राहणार सुंबा, तालुका जिल्हा धाराशिव, जो की फरार आहे. अजय श्रावण शिंदे, वय अंदाजे तीस वर्ष, राहणार सुंबा, तालुका जिल्हा धाराशिव, फरार आहे. अशांनी मिळून पोलीस ठाणे भादा व किल्लारी हद्दीतून घरफोडी करून सदरचे मोबाईल, सोन्या चांदीचे दागिने तसेच पोलीस ठाणे विवेकानंद चौक हद्दीतून चोरल्याचं कबूल केलंय. स्थानिक गुन्हे शाखेने उत्कृष्ट कारवाई करत पोलीस ठाणे भादा येथील दोन घरफोडीचे गुन्हे तर पोलीस ठाणे किल्लारी येथील एक घरफोडीचा गुन्हा व पोलीस ठाणे विवेकानंद चौक येथील एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. नमूद आरोपीस त्यांनी चोरलेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता पोलीस ठाणे भादा येथे त्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील सहाय्यक पोलीस निरीक्षक सदानंद भुजबळ, अमित कुमार पुणेकर, पोलीस अंमलदार माधव बिलापट्टे, नवनाथ हासबे, तुराब पठाण, रामलिंग शिंदे, पिराजी पुठ्ठेवाड, राजेश कंचे, गणेश साठे, मोहन सुरवसे, नकुल पाटील, शैलेश सुडे, सुहास जाधव, धनंजय गुट्टे, गोरोबा इंगोले, महिला पोलीस अंमलदार अंजली गायकवाड यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.